कोण आहे? मग राज्य शासन म्हणून आमच्याकडे काय न्याय व्यवस्था बघते, प्रशासन आमच्याकडे काय बघतंय? दादा पालकमंत्री आहे, दादाने काय पालकमंत्री म्हणून आमचा विचार केलाय? आम्हाला फक्त म्हणणार बकालपणा आहे, बकालपणा. मग त्या बकालपणामधनं तुम्ही सत्ता कशी काय बघता? हवेली कायम कोणाकडे? पवारांकडे. कार्यकर्त्यांनी काय नाही बोलायचं का? म्हणजे आमच्या प्रश्नावरती आवाज केला तर एक एक मिनिट, दहा हजार ज्यावेळेस मतदान गायब होतं त्यावेळेस आम्ही बी कोणतरी दखलपात्र आहोत हे बी आम्हाला विसरून चालणार नाही.
हम्म.
कारण लोकांना आजपर्यंत बऱ्याचशा गोष्टी माहिती नाहीत, पण लोकांना कळतील दसऱ्याला अनेक गोष्टींचा लोकांना उलगडा होईल. कारण त्यामध्ये काय काय आहे आणि आपल्याला नक्की टार्गेट कोण करतोय, टार्गेट करणाऱ्यांना आपण टार्गेट नाही जर केलं, आपण कोण म्हणजे रस्त्याने चालणारे आयरे गैरे काय, कुणी यायचं टप्पल मारायची की आमचा लढा कोणा संग आहे, प्रस्थापित विरुद्ध विस्थापित.
हम्म. हम्म. हम्म.
आज जर दादा तुम्ही आमच्याकडं येत नाहीये, टाइम देत नाहीये आणि तुम्ही जर म्हणता की कार्यक्षम, तर मग तुम्ही सकाळी सहा वाजता जे उठून कामाला सुरुवात करता, मग त्याच्यात आमचं katraj कधी दिसलं नाही का तुम्हाला? माझा दादालाच प्रश्न आहे हा डायरेक्ट. आपलं दादाचं जर पालकमंत्री, दादा पालक आहे ना पुण्याचे, दोन हजार सतराला निवडणूक झाल्या झाल्या अकरा गावं आली, त्याच्यानंतर आता ही तेवीस गावं आली. ही सगळी जी आलेली आहेत ना, ही गावं आली, तिथनं पुढं आलं उपनगर उपनगर उपनगर. त्यामुळं गावातला गावकरी जो झालाय ना तो आता पुणेकर म्हणून वावरायला लागला.
हम्म.
पण त्यांना कळत नाही की अरे पुणेकर आपल्याला व्हॅल्यू देत नाही. ती चौतीस गावं नव्याने सतरा नंतर आलेली, ह्यांची भूमिका काय असेल? पंचवीस वर्ष जर झालं आम्ही आता तेच बोंबलतोय, लाईट, पाणी, रस्ता.
निवडणुका येतात भाऊ, काय सांगाल गावकऱ्यांना?
हम्म पहिली गोष्ट का गाववाल्यांनी समजून घेतलं पाहिजे आपण की आपण ज्यांच्या नेतृत्वाखाली आहे, ज्यांचं नेतृत्व आपण स्वीकारलेलं आहे, ते आपल्यासाठी आजपर्यंत काय केले त्यांनी. बघायचं आमचा खेळ झालाय हो. आम्ही ना घरके ना घाटके, आम्ही नुसते झुलत्या पुलावर आपलं नाही का बसलोय झुलत.
भाऊ, तुम्हाला एका मुद्द्यावरून सध्या अ, विरोधक म्हणा किंवा इतरांनी टार्गेट करायला सुरुवात केली, तो म्हणजे गुगळे प्लॉट प्रकरण.
आपलं काम होतंय त्याला मी लय महत्व देतो. तर या असले गोष्टी शिंतोडे उडवणं हे चालू राहतं.
हम्म.
आपला फोकस काय आहे?
हम्म.
सर्वांगीण विकास आणि विकासासाठी आपला लढा, त्याचा आपला अजेंडा आहे. आपल्याला टार्गेट करणाऱ्यांनी दहा वेळा विचार करायचा की अरे माझ्याकडे गट्टे असलं का?